नमस्कार, मी प्रमोद मधुकरराव मारोडकर, माजी मुख्याध्यापक, vinayakravdeshmukh हायस्कूल आणि विज्ञान ज्युनियर कॉलेज, lakadganj, Nagpur. आमच्या शाळेचं 95 वार्षिक स्नेहसंमेलन आज आम्ही इथे साजरा करतो आहे. उद्घाटक म्हणून श्रीमान खटी साहेब यांनी आज उद्घाटन केलं असून त्याचबरोबर शाळेचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री जयंतराव जोशी, पूर्वाध्यक्ष श्री देशपांडे सर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 95 वर्षाचा इतिहास पाहता आमची शाळा ही निश्चितच दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. पूर्व नागपुरातील एक सर्वात अग्रेसर असलेली शाळा, संस्कारक्षम, शिस्तबद्ध, या पूर्व दिवसानुगणित प्रगती करते आहेत. विद्यार्थ्यांचे सुप्त गुण ही समाजासमोर यावेत, त्यांना आणखी प्रोत्साहन मिळावं, विविध पारितोषिक मिळावे, या माध्यमातून आम्ही इथे या ठिकाणी स्नेहसंमेलन साजरे करीत असतो. विविध प्रकल्प, विविध कार्यक्रम या माध्यमातून जे विद्यार्थी प्रथम येतात, शैक्षणिक स्तरावरती जे विद्यार्थी प्रथम आलेले असतात त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा पारितोषिक देऊन कौतुक केलं जातं. गेल्या 95 वर्षाचा इतिहास पाहता आमच्या शाळेचं अनाथ विद्यार्थी गृह आणि अन्य दोन शाळा यासुद्धा प्रगतीपथावरच आहेत. त्यामुळे मला या ठिकाणी फार अभिमान वाटतो आणि आज आम्ही 900च्या जवळपास या शाळेत विद्यार्थी शिकत आहेत. इतर शाळांना विद्यार्थ्यांची चणचण भासत असताना सुद्धा आम्ही हजारच्या विद्यार्थी संख्या ही हजारच्या दृष्टीने समोर जाईल या दृष्टीने आम्ही सर्वजण इथे प्रयत्न करत आहोत. विशेषतः येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे नेहमीच प्रगती पथावर नेण्याकरिता अग्रेसर असतात. धन्यवाद.
मी सौ अनुश्री श्रीकांत पारखी, प्राचार्या, vinayakravdeshmukh हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी रुजू झाली आहे. आमच्या शाळेचे हे 95वे स्नेहसंमेलन, शतकाकडे आमची वाटचाल सुरू आहे आणि आमच्या शाळेची विद्यार्थी संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. यासाठी माझा सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी जोमाने प्रयत्नशील आहेत आणि आमच्या शाळेचा विकास होऊन की अधिकाधिक आमच्या शाळेची प्रगती ही दिवसेंदिवस होत आहे. क्रीडा क्षेत्रात देखील आमच्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त केले आहे. मागच्या वर्षीचा SSC परीक्षेचा रिझल्ट देखील अनेक विद्यार्थी गुणवत्ता यादीत स्थान मिळवले व कनिष्ठ महाविद्यालयाचा रिझल्ट हा 100% होता. क्रीडा स्पर्धेमध्ये देखील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरापर्यंत मजल मारली आहे. NCC, navy आणि आर्मी यामध्ये देखील आमचे विद्यार्थी सहभागी होतात. आमच्या विद्यार्थ्यांनी ट्रेकिंग कॅम्पमध्ये देखील सहभाग मिळवलेला आहे. चित्रकला विविध स्पर्धांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आमच्या शाळेची मान उंचावलेली आहे. नागपूर येथे योगासन स्पर्धेमध्ये 40 शाळा सामील झाल्या होत्या. 15,000 विद्यार्थ्यांमध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला. त्याचप्रमाणे अनुशासन या शिस्तीमध्ये देखील आमच्या शाळेला प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं सतत योगदान लाभत असतं. त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करते आणि आमची शाळा अधिकाधिक प्रगती करावी या दृष्टीने सगळ्यांना शुभेच्छा देते आणि सर्व सहकारी वर्गाच्या आणि आमच्या जे सोसायटीचे अध्यक्ष श्री जोशी सर, अंबरीश गटाटे सर, माजी अध्यक्ष पितृतुल्य देशपांडे सर यांच्या मार्गदर्शनामुळे आमची संस्था ही प्रगतीपथावर कार्यरत आहे.